लोकांचे जातलो पॉल्युशन वाडटलें एका सायडीन गोंय राज्य कोठ्यांनी पयशे मोडून ट्युरिजम प्रमोट करतात आणि सायडीन आमी आम्ही कोळसोप कोल हॉप करू सोदतात म्हणजे सरकाराची भूमिका कितें ही अस्पश्ट जाता वारंवार आम्ही सरकाराक सांगताले की तुम्ही कोळसो वाडोवपा खातीर पावलां घेतात तुम्ही डबल ट्रॅकींग जे करतात कोळश्या खातीरूच करतात तुमचे जे रोड जे वडवड केलात त्या खातीर सरकार सांगतालो ना विधानसभे भीतर आमच्या पक्षाच्या अध्यक्षांनी ज्यांना प्रश्न विचारला त्याही आमच्या मुख्यमंत्र्यान सांगले ना आम्ही या खातीर करना कोळसो आम्ही वाढव दिवचे नात म्हणून कोळसो जर वाढवू दिवचे हे परमिशन जीसी डॅम एन कित्याक दिला सरकारान त्यांचे दबाव काढून घेतला का कितें आमची मागणी कडेन आमची मागणी आसा, आसा नमळायेन ते सांगता आम्ही परमिशन दिली उपरांत डिगिंग केलं उपरांत आणि पहिली आणि मागीर ए चो रिपोर्ट एनवायरमेंट इम्पॅक्ट ॲसेसमेंटचा रिपोर्ट कर म्हणतात तुम्ही पहिली घ्यात थंचे स्थानिक वास्कोचे जे पॉल्युशन वाढला त्या तुम्ही अभ्यास केला काही हे केले उपरात डिगिंग केल्या उपरात नईन्टी मिटर भीत गायल्या उपरांत थंयचो जो फिशरमॅन जो आहा नुस्तेकार भाव ताजे किती जातले थंच जे बारीक नुसते जावं तिसऱ्यो बारीक जे जीव असतात ते काबार जातले हा सरकारान विचार केला आता ते अप्रुव्हल काढला आणि नॅशनल ॲक्ट दिला फाले ते म्हणत किती सेंट्रल कडच्यान परमिशन आले आम्ही काही करू शकना सरकार कोणाक फटोव सोदता खारीवाडो जो लाीवाडा असा आणि ते हेजे रावपी कोस्टल बेल्टाचे रावपी लोक तांचे किती जातले आणि शेवटाक हातूंतल्यान पॉल्युशन हे जातल्यान सरकाराक हातूंतल्यान फायदे किती असा एमपीटीक फायदो करून खातीर सरकार इतकं तळमळं कित्याक हातूंत सरकाराला कसली भूमिका असा हे कळना आणि दुसरे हांव मुद्दम नमूद करता काल ते म्हणटाले की आ, रिलिजियस लिडराक लागून आम्ही आमची मतदान कमी झाले किंवां रिलिजियस लिडर पडले हातूंत भितर म्हणून आमचो सावथ गोवाचो सा सीट पडलो म्हणून हांव मुद्दम सांग सांगता जो कॅप्टन फेनांडीस कॅप्टन विराटो फेर्नाडीस जो निवडून आयला पण तो ह्या कोळशाच्या मुवमेंटात दे वनस आमच्या बरोबर असा ताजेर दोन तीन केसी आसात आर हे जे पण तुम्ही पडलात त्याचे जर चिंतन आणि जर मंथन करतले जे खा रिलिजियस मनशाचे तुम्ही हे घेनाकात कोळशाक लागून पडले आणि जर तुम्ही असेच चालू दौरले जेल दोन हजार सत्तावीसांत भारतीय जनता पक्षाक बोडा हात घेऊन रावचे पडतले पडले किती काय म्हणून आयज हो कोळस बंद करात आमची मागणी आमची दोन्ही पक्षाचे म्हणजे विरोधी असतात किंवा सत्ताधारी आणि एकटायन येऊन गोयच्या हिताच्या बाबतीत निर्णय जाय निसर्ग गोंय गोय जाय थंय सिटी कितले पोल्युशन वाडलां हजे तुम्ही असेसमेंट केलां काय कितें मुरमुगांव तालुक्याच्या लोकांक कशें जगप थंयचो हेल्थाचो इश्यू असा थं मुळे थंय जावपी रोग असतात मुळे कोफ भरून लोक मरतात कॅन्सरा सारखं बिमारी जावपाक लागल्यो हाजेर सरकारान विचार केला कितें आम वारंवार आम्ही एक्टिविस्ट आसात की वारंवार ज्यो एन जी ओ संस्था आसात वारंवार सरकाराक सांगताले कोळशाच्या बाबतीत तुमचे धोरण वेगळे कारण शेवटक ए ॲनवारमेंटाचा प्रश्न असा तुम्ही परमिशन एक प्रायवेट कंपनीक दितात चलोवपाक तांचे पोट भरपाक मागीर गोय मारून गोयकार मारून तुम्ही कोणाक वड करू सोदतात म्हजी नमळायेन जी ए कडेन मागणी आसा तुम्ही जे हे दिला रिकमेंडेशन दिला एप्रुवल दिला ते तुम्ही फाटी घेवचे ही गो गोवा फॉरवर्ड पार्टीची मागणी असे व्यतिरिक्त होच प्रश्न आम्ही येताल्या विधानसभे भितर आमचे अध्यक्ष पार्टीचे अध्यक्ष मोमानेस विजय सरदेसाहेब मांडलो परत एकदा सरकारा नमळायेन सांगता तुम्ही विचार करात मंथन करात करत कोणी उडा तुमकां उडयला ह्या कोळशान या कोळशाचे जो तुमकां मोग जो आजही बी तुम्ही तेच करतात आज हजे तुमी विचार करत आणि जे परमिशन दिला ते रिवोक करत ही माझी मागणी असा सरकाराकडे आणि जी कडेन ताणे पर्मिशन दिला डिगींग करपाचें डिगींगची पळय भितर जो हें आसा गाळ जो तो बीच जो आसा डीग करून एकोणीस भितर डीप मारपाचो सायडीन वाडोवपाचो जाणे करून व्हडल्यो व्हडल्यो बोटी तो तडीक पावपाक जाय पहिली हे पर्मिशन दिल्लां आसलें एनजीटीन ताजे हे दौरलं पण आज सरकारान ते रिकमेंडेशन दिला जी सेडमेन रिकमेंडेशन दिला की तुम्ही करात म्हणून ही अत्यंत धोका अशी हे एनवायरमेंट काबार करृष्टीन आणि कोल ट्रान्सपोर्ट वाढोवच्या दृष्टीन हे सरकारान मारलेले एक पाऊल आसा हजेर जे काम करपी जे आसात ते अभिजीत प्रभुदेसा जाणे गोयात कोळसो ना ही संस्था जन्म आलेली ताजेकडे हा सकाळी उलयला हांवें विचारला ताणे म्हला आपण हाजेर अभ्यास करता आणि मुखाली जे की पावल मारपाक जाय निश्चित आमी मारतले म्हणून आणि पक्ष म्हणून जे पावल मारपाक जाय ते निश्चित आम्ही मारतले आणि जे जी सेड्ही दिलं परमिशन अत्यंत धोकादायक असं त्याची कॉपी तुम्हाला काल पेपरचेर तें पर्मिशनच्या बाबतीत आयिल्लें आसा हें वागत

किंवा आमच्या अध्यक्षाचे उलयले उपरांत ते टी ए आणि डी ए वाडटा आनी ते वाडोवन जर ते पोट भरता जाल्यार निश्चित भरचे एक तुमकां मुद्दम जावन पत्रकार भावाक कारण ही पत्रकार जी परिशद आसा ती ह्या रिलेट विषय असली पण हांव सांगता जेन्ना जेन्ना आमचे अध्यक्ष न्हू तेन्ना त्यांना ह्यांची फुट्टा हजे उत्तम उदाहरण मडगांव मडगाव मतदारसंघात येतो हॅव्ही वेट तुम्ही म्हूण घेतलेलो ताजी कापसताना ताजी किती म्हण आमच्या अध्यक्षांनी दा दाखले असा आणि तुम्ही त्या गिरीराज पैक व्हडलोसो सिरियस देव बरें करू